रांगेतील स्थान या घटकावरच या ठिकाणी आणखी एक प्रश्न आहे बघा. हजेरी पत्रकावर प्रश्न काय आहे? हजेरी पत्रकावर देवांगीचा वरून नववा क्रमांक आहे व सुहानीचा शेवटून 12वा क्रमांक आहे. दोघींच्या मध्ये 8 मुलींची नावे आहेत, तर त्या हजेरी पत्रकातील मध्यभागी असलेल्या विद्यार्थ्याचा क्रमांक कोणता? मध्यभागी असलेल्या विद्यार्थ्याचा क्रमांक विचारलेला आहे. पर्याय क्रमांक 1 16वा, पर्याय क्रमांक 2 13वा, पर्याय क्रमांक 3 15वा आणि पर्याय क्रमांक 4 हा 14वा. आता आपल्याला अशा पद्धतीनं या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी काढायचं आहे. बघा कसं काढता येईल, तर आपल्याला प्रश्न पहिल्यांदा नीट वाचला पाहिजे. प्रश्नात काय दिलेलं आहे काळजीपूर्वक वाचलं तर आपल्याला असे कूट प्रश्नांची उत्तर सहज सुटले जातात. काय सांगितलेलं आहे तर हजेरी पत्रक आहे. हजेरी पत्रकावर नावं उभी असतात, लक्षात ठेवा, उभी असतात. म्हणून वरून, म्हणून वरच्या बाजूकडून हे वरून आहे आणि हे खालून, शेवटून किंवा खालून म्हणायचं. तर वरून नववा क्रमांक देवांगीचा आहे. हा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा आणि नववा. नववा जो क्रमांक आहे तो देवांगीचा आहे. देवांगी ही नवव्या क्रमांकावर आहे वरून. हजेरी पत्रक आहे, हजेरी पत्रकाचे नाव. व सुहानीचा शेवटून 12वा क्रमांक आहे. हा शेवटून पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा, नववा, दहावा, अकरावा आणि बारावा. बारावा जो क्रमांक आहे शेवटून तो आहे सुहानीचा. बघा साधं सोपं आहे, इथं अशा पद्धतीने कृती केली. पुढचं दोघींच्या मध्ये देवांगी आणि सुहानी या दोघींच्या मध्ये मध्ये 8 मुलींची नाव आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8 मुलींची नावं आहेत. आता हे जर सगळं मोजले तर आपल्याला सर्व विद्यार्थ्यांची संख्या येते, पण सर्व विद्यार्थ्यांची संख्या सांगितलेली नाही. तर काय काढायला सांगितलंय? मध्यभागी असलेल्या विद्यार्थ्याचा क्रमांक. मग आता हे सगळे किती झाले? हे 9, देवांगीपर्यंतचे 9, त्याच्यानंतर सुहानीपासूनचे खाली या ठिकाणी हे 12 आणि हे मधले 8, असे मिळून या ठिकाणी होतात किती? 9, 12 आणि 8. 12 आणि 8 20, 20 आणि 9 29. आता एकूण रांगेतील किंवा एकूण त्या हजेरी पत्रकातील विद्यार्थ्यांची संख्या आपल्याला कळाली. ही संख्या विषम आली. आता मधला क्रमांक काढायचा आहे म्हटल्यानंतर ही संख्या विषम आली. मग विषम आल्यानंतर अधिक 1 करायचं, भागिले 2 करायचं. बघा, हे सोडवलं, 29 अधिक 1 30 आणि छेद 2, 30 भागिले 2 केलं, बे एके बे, बे पंचे 10, 15 आले. 15व्या क्रमांकावर मध्यभागी असलेल्या विद्यार्थ्याचा क्रमांक असणार आहे 15वा, म्हणून याचा पर्याय क्रमांक 3 हे 15वा. बघा, जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.